स्वागत आहे माऊली नवीन एका ब्लॉगमध्ये माझ्या. सर्वांना जय महाराष्ट्र. बघा अंजू का म्हणते, काय अंजू? हां, काय पाहिजे? तर आपण जाणार आहोत हरभऱ्याचे ढाळे आले का नाही खायला बघायला. आणि आंबे किती मोठे झाले काय नाही ते बघू आता आपण वर गेल्यावर. तर एका इकडे पुरी आहे, तर एका इकडे छकोली अंजी. तर आलो आता आपण हरभऱ्यापाशी. तर हरभरे नाही अजून खायला नाही आले, कवळे आहेत अजून, कारण जास्त आपलं आलंच नाही बरं का. आलं नाही म्हणजे कसं झालं माहिती आहे का, कवळ्या अजून इकडं छान आला आहे, वरच्या साईडला चांगला आहे. तर इकडं मध्ये चकूच्या बागात समजीकडे गेला असतो आपण. चकूच्या बागेत इकडे समजा गेला आहे, तिकडे समजा काँग्रेस इकडे बी गेला आहे, आला उगं थोडासा. ते उगं आपलं खाण्यासाठी हिरवा. बघा चक्कू. तर आपण बघू आंबे किती मोठे झाले आता. तर आंब्याकडे जाणार आहे आता आपण. निघालो आता आपण आंबे. सत्यात एका एवढा आंबा झाला आपला. मीठ आणि आंबा खाण्यासारखा झाला का नाही? हे केशर आंबा आहे बरं का, पूर्ण केशर, पूर्ण केशर आंबा, केशर. भरपूर असा माल लागला आहे ना.
आता चला वरच्या आंब्याकडे. आता आता हे आंबा कुठला माहिती आहे का? हे केशर आहे, केशर आंबा. आता वरी आंबा आहे आपल्याकडे, वरी आहे ती. बघितला का मित्रांनो आंबा? छोटा आहे आंबा. आता वरी आहे मोठा आंबा. मोठा म्हणजे तिथं भरपूर आंबे झाडं होती, पण आता आंबे झाड नाही तिथं. केशरी आंबे समजे वरीच आहे. तर आपण चाललो आता केशर आंब्याकडे. जायचं आपण केशर आंब्याकडे आता. सकाळी गेलो तो वरी, मिरच्या तोडल्या. जंगलातून वाट आहे बघा. लहानपणी तुम्ही खाल्ले का नाही कधी मीठ आंबा? हे बघा आंबा. लहानपणी आम्ही लय खायचं शाळेत असताना, चौथी पाचवीला. मीठ आंबा, मीठ आंबा खायचं, मीठ. तुम्ही खाल्ले का नाही कधी लहानपणी? हा आहे ना लांब का होतो मोठा तोतापुरी. हा तोतापुरी म्हणते ह्याला लांब का, आपल्याकडं कलम म्हणते ते कलमी. हा कलमीमधून तोतापुरी. कलमी नाही का आपल्याकडे, नाही का म्हणत कलम आंबा. अजून 8-10 दिवस चांगला मोठा होईल मग. बघा आता साईज ही आहे, साईज ही आहे आता. अजून 8-10 दिवसांनी ह्याच्यापेक्षा मोठा होणार. सध्या आता म्हणजे कुठं कुठं दिसतं एखादा मोठा खायला आल्यासारखं आहे.
भरपूर ठिकाणी अजून मोठा झाला नाही अजून तेवढा. बघा असं झालं. टिंग टिंग.